नमस्कार. आकाशवाणी औरंगाबाद केंद्राच्या सायंकालीन बातमीपत्रात मी रविकुमार कांबळे आपलं स्वागत करतो. ठळक बातम्या. शेतकरी आंदोलकांच्या मागण्यांसंदर्भात एका समितीच्या स्थापनेचे केंद्रीय कृषी मंत्र्यांचे संकेत. साखर उत्पादनात महाराष्ट्र आघाडीवर, एक जानेवारीपर्यंत सुमारे चाळीस लाख टन साखरेचं उत्पादन. कोविड लसीबाबत काँग्रेस पक्षाकडून संभ्रम निर्माण केला जात असल्याची भाजपची टीका. नागपूर इथं विधानमंडळ सचिवालयाचा कायमस्वरूपी कक्ष आजपासून कार्यान्वित. आणि औरंगाबाद जिल्ह्यात कोविड लसीकरण पथकं सज्ज ठेवण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे संकेत. आता सविस्तर बातम्या. कृषी कायद्यांसंदर्भात आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांच्या मागण्यांवर विचार करण्यासाठी एका समितीच्या स्थापनेचे संकेत केंद्रीय कृषी मंत्री नरेंद्रसिंह तोमर यांनी दिले आहेत. आंदोलक शेतकरी आणि केंद्र सरकारदरम्यान आज चर्चेची सातवी फेरी झाली, त्या पार्श्वभूमीवर तोमर बोलत होते. ही चर्चा सकारात्मक ठरेल असा विश्वासही तोमर यांनी व्यक्त केला. पुढची बैठक येत्या आठ तारखेला होणार आहे. किमान हमीभावांसंदर्भात कायदा करावा, तीनही सुधारित कायदे रद्द करावेत अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे. यासंदर्भात एक समिती स्थापन करता येईल. ही समिती शेतकरी हित लक्षात घेऊन या कायद्यांची घटनात्मक वैधता तसंच शेतकऱ्यांच्या मालकी हक्कांसंदर्भात अभ्यास करेल असं तोमर यांनी सांगितलं. देशात यावर्षी साखर उत्पादनात महाराष्ट्र आघाडीवर असून राज्यात एक जानेवारीपर्यंत चारशे वीस लाख टन ऊसाचं गाळप होऊन एकोणचाळीस लाख पंच्याऐंशी हजार टन साखरेचं उत्पादन झालं आहे. राष्ट्रीय साखर कारखाना महासंघाचे व्यवस्थापकीय संचालक प्रकाश नाईक नवरे यांनी ही माहिती दिली. डिसेंबर अखेरपर्यंत देशातल्या एकूण चारशे ब्याऐंशी साखर कारखान्यांमधून आतापर्यंत एकशे आठ लाख टन साखरेचं उत्पादन झालं आहे. गेल्या वर्षीपेक्षा उत्पादनात तीस लाख टनांनी वाढ झाली आहे. साखर उत्पादनात महाराष्ट्रानं आघाडी घेतली असली तरी राज्याचा साखर उतारा मात्र दहा टक्क्यांच्या खालीच आहे. यंदा राज्यात सरासरी साडेनऊ टक्के साखर उतारा मिळाल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. शास्त्रज्ञांनी जनकल्याणासाठी विकसित केलेल्या कोविड लसीबाबत काँग्रेस पक्ष संभ्रम निर्माण करत असल्याची टीका भारतीय जनता पक्षानं केली आहे. पक्षाचे प्रवक्ते संबित पात्रा यांनी आज दिल्लीत भाजप मुख्यालयात पत्रकार परिषद घेत कोविडची लस तयार झाल्यामुळे देशात आनंदाचं वातावरण असताना काँग्रेस पक्ष मात्र हैराण असल्याचं सांगितलं. संयुक्त राष्ट्रसंघ आणि जागतिक आरोग्य संघटना डब्ल्यूएचओकडून भारतात विकसित या लसीचं स्वागत होतं. जगभरातून भारतात लस उत्पादन करण्यासंदर्भात विचारणा होते, मात्र काँग्रेस पक्ष या लसीबाबत शंका उपस्थित करत असल्याचं ते म्हणाले. काँग्रेस पक्षानं यापूर्वीही सैन्यानं केलेल्या लक्ष्यभेदी कारवाईवर, वायुदलाच्या हवाई हल्ल्यांवर, इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांवर तसंच सर्वोच्च न्यायालयाच्या कामकाजावरही शंका निर्माण केली असल्याकडे संबित पात्रा यांनी लक्ष वेधलं. उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनीही कोविड लसीसंदर्भात केलेल्या विधानावर संबित पात्रा यांनी टीका केली.
दरम्यान लस उत्पादनाच्या बाबतीत आपल्याला प्रदीर्घ अनुभव असल्याचं भारत बायोटेक या कोव्हॅक्सिन लस उत्पादक कंपनीनं म्हटलं आहे. आपल्या लसीच्या बारा देशात वैद्यकीय चाचण्या झाल्या असल्याची माहिती कंपनीकडून आज पत्रकार परिषदेत देण्यात आली. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं कोविड प्रतिबंधाविषयक जनजागृती मोहीम हाती घेतली आहे. लातूरचे महापौर विक्रांत गोजमगुंडे यांनी या मोहिमेत सहभागी होत नागरिकांना त्रिसूत्रीचं पालन करण्याचं आवाहन केलं आहे.
कोरोनाच्या या संकटावर नियंत्रण आणण्याकरिता प्रत्येकाने मास्क वापरावा, आपल्या एकमेकांमध्ये दोन फुटाचं अंतर पाळावं आणि त्याचबरोबर वारंवार हात धुवावेत, सॅनिटायझरचा वापर करावा. या त्रिसूत्रीचा वापर करूनच आपण कोविड मुक्त महाराष्ट्र घडवू शकतो. प्रत्येक नागरिकाचं योगदान महत्त्वाचं आहे, त्यामुळे माझी प्रत्येकाला विनंती राहणार आहे की प्रत्येकाने या त्रिसूत्रीचा अवलंब करावा. मी स्वतः मास्क वापरतो, आपणही मास्क वापरा आणि आपल्याला आणि कुटुंबाला सुरक्षित ठेवा.
नागपूर इथं विधानमंडळ सचिवालयाचा कायमस्वरूपी कक्ष आजपासून कार्यान्वित झाला. विधानसभा अध्यक्ष नाना पटोले, उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांच्या हस्ते या कक्षाचं उद्घाटन झालं. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी या कार्यक्रमात दूरदृश्य संवाद प्रणालीच्या माध्यमातून संबोधित केलं. आपण प्रशासनाचं विकेंद्रीकरण करत असून या कक्षामुळे विदर्भातल्या लोकप्रतिनिधींना एक हक्काचं कार्यालय उपलब्ध होईल असं मुख्यमंत्री म्हणाले. विधानपरिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी यावेळी बोलताना अशा कायमस्वरूपी विधानसभा कक्षाची पुण्यातही आवश्यकता असल्याचं मत व्यक्त केलं. विधानसभाध्यक्ष नाना पटोले यांनी ही मागणी मान्य करण्याची ग्वाही दिली.
हे बातमीपत्र आकाशवाणी औरंगाबाद केंद्रावरून प्रसारित होत आहे. आमची सर्व बातमीपत्र आपण कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता. यासाठी ट्विटर आणि यूट्यूबच्या A I R news Aurangabad चॅनलला आपण सबस्क्राईब करावं, तसंच फेसबुकवर आकाशवाणी औरंगाबाद पेजला फॉलो करावं. याशिवाय news on A I R dot com या वेबसाईट आणि ॲपवर देखील आपल्याला ही बातमीपत्र ऐकता येतील.
महिला उद्योजकतेला चालना देण्यासाठी राज्यात कौशल्य विकास विभागांतर्गत स्वतंत्र महिला उद्योजकता कक्ष स्थापन करण्यात येणार आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधून हा निर्णय घेतल्याची माहिती कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मंत्री नवाब मलिक यांनी दिली. राज्य नाविन्यता सोसायटीमार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांमधला तीस टक्के निधी महिला उद्योजकतेला चालना देण्यासाठी वापरणं, विद्यार्थिनींना उद्योजकतेचं प्रशिक्षण देण्यासाठी विद्यापीठं उभारणं, महाविद्यालयांमध्ये विद्यार्थिनी उद्योजकता क्लब स्थापन करणं आदी उपक्रमही राबवले जाणार असल्याचं मलिक यांनी सांगितलं.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना जोपर्यंत परप्रांतीयांबद्दलची भूमिका बदलत नाही तोपर्यंत त्यांच्यासोबत युती होऊ शकत नाही, असं भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. मुंबई महापालिका निवडणुकीत मनसे आणि भाजपा युतीच्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर ते आज पुण्यात पत्रकारांशी बोलत होते. अशा युतीची सध्या कोणतीही चर्चा नसल्याचं पाटील यांनी सांगितलं. स्थानिक लोकांना ऐंशी टक्के नोकऱ्या देण्याचा कायदाच आहे, त्यामुळं परप्रांतीयांच्या विषयावरून नव्यानं भांडण्याचं कारण नाही. परप्रांतीयांनी टॅक्सी किंवा इतर व्यवसाय करण्याला मनसेचा विरोध आहे का, असं विचारतानाच पाटील यांनी देशात जबलपूर, बडोदा, इंदूरसारख्या अनेक शहरात मराठी भाषिक नोकरी व्यवसाय करत असल्याकडं लक्ष वेधलं. यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षपदी काँग्रेसचे टिकाराम कोंगरे तर उपाध्यक्षपदी शिवसेनेचे संजय दरेकर आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे वसंत घुईखेडकर यांची बिनविरोध निवड झाली आहे. तब्बल तेरा वर्षांनी जिल्हा बँकेची निवडणूक झाली. यामध्ये काँग्रेसचे सर्वाधिक नऊ संचालक, राष्ट्रवादी काँग्रेसचे चार, शिवसेना आणि भाजपचे प्रत्येकी तीन आणि दोन अपक्ष संचालक निवडून आले.
नव्या दिशेची जीवनशैली पडू दे अंगवळणी, जगण्याची संजीवनी ही त्रिसूत्री कहाणी रे दादा, जगण्याची संजीवनी रे दादा, घे रे तू समजूनी. लक्षात ठेवा, S M S, sanitizer, mask आणि सोशल डिस्टन्सिंग म्हणजे सुरक्षित शारीरिक अंतर. नव्या जीवनशैलीची त्रिसूत्री.
औरंगाबाद जिल्ह्यात कोविड लसीकरण केंद्रावरची पथकं सज्ज ठेवण्याचे निर्देश जिल्हाधिकारी सुनील चव्हाण यांनी दिले आहेत. आज जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा कृती दलाच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. जिल्ह्यात दोन टप्प्यात कोविड लसीकरण मोहिमेची अंमलबजावणी करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यासाठीची सर्व तयारी अंतिम टप्प्यात असून शासन स्तरावरून लवकरच लसीकरणाची तारीख निश्चित करण्यात येईल, असं जिल्हाधिकारी चव्हाण यांनी सांगितलं. लसीकरण झाल्यानंतरही मा सर्वांनी मास्क वापरणं, सुरक्षित अंतर ठेवणं आदी नियमांचं पालन करणं बंधनकारक असल्याचं त्यांनी सांगितलं. औरंगाबाद शहरात आज एका अठ्ठ्याहत्तर वर्षीय कोविडबाधित रुग्णाचा मृत्यू झाला, तर सहा नवे कोविडबाधित रुग्ण शासकीय वैद्यकीय रुग्णालयात दाखल झाले. जिल्ह्यातल्या एकूण रुग्णांची संख्या आता पंचेचाळीस हजार आठशे चोवीस झाली असून चौवेचाळीस हजार एकशे चोवीस रुग्णांनी या विषाणू संसर्गावर मात केली आहे. लातूर जिल्ह्यात शिरूर अनंतपाळ इथले डॉक्टर अरविंद भातांब्रे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह वंचित बहुजन आघाडीतून आज काँग्रेस पक्षात प्रवेश केला. जिल्ह्याचे पालकमंत्री अमित देशमुख यांनी त्यांचं स्वागत केलं.
शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. शेतकरी आंदोलकांच्या मागण्यांसंदर्भात एका समितीच्या स्थापनेचे केंद्रीय कृषी मंत्र्यांचे संकेत. साखर उत्पादनात महाराष्ट्र आघाडीवर, एक जानेवारीपर्यंत सुमारे चाळीस लाख टन साखरेचं उत्पादन. कोविड लसीबाबत काँग्रेस पक्षाकडून संभ्रम निर्माण केला जात असल्याची भाजपची टीका. आणि औरंगाबाद जिल्ह्यात कोविड लसीकरण पथकं सज्ज ठेवण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे संकेत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र उद्या सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी.